मराठीच्या रसिक श्रोत्यांना माझा सर्वप्रथम नमस्कार. मी संगीतकार आनंदी विकास. आता एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी रोजी होऊ घातलेल्या दिल्ली येथील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मी आपल्यासमोर येत आहे. संमेलनासाठी तर माझ्या शुभेच्छा नक्कीच आहेतच, पण आनंदाची गोष्ट म्हणजे या संमेलनाचं जे संमेलन गीत आहे आणि नुकताच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि त्यानंतर हे अभिजात मराठी भाषेचं गीत मी आपल्यासमोर आणलं आहे. कालच राजभवनात माननीय राज्यपाल आणि मान माननीय मंत्री साहेब उदय सामंत यांच्या हस्ते याचं विमोचन, व्हिडिओचं विमोचन झालं झालेलं आहे. आणि याआधी नऊ तारखेला माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांच्या हस्ते याच गीताचं ऑडिओचं पण प्रकाशन झालेलं आहे नागपुरात. हा सांगताना आनंद होतो की मी नांदेडची आहे आणि नांदेडमधून आता गल्ली ते दिल्ली जे म्हणतो आपण, तर तो हा प्रवास मला खूप आनंददायी ठरला आहे. हे गाणं करताना खूप मजा आली, कारण हे गाणं म्हणजे एक खंडकाव्य आहे. दहा अंतऱ्याचं गाणं आहे हे. एकूण बारा मिनटं बा बेचाळीस सेकंदाचं हे गाणं आहे. आणि त्या गाण्याचे गीतकार आहेत पुण्यातील डॉक्टर अमोल देवळेकर यांनी अतिशय सुंदर मराठीचा इतिहास, अभिजात इतिहास त्या गाण्यातून मांडलेला आहे. पाच हजार वर्षापासूनचा इतिहास या गाण्यातून आपल्याला पा ऐकायला मिळणार आहे. मलाही संगीतबद्ध करताना मजा आली की एवढं मोठं काम, जेव्हा आपण म्हणतो की तीन मिनिटाच्या गाण्याच्या दुनियेत आपण एक बारा तेरा मिनिटाचं गाणं करतोय, तर तेव्हा एक मोठा प्रोजेक्ट हातात आला आणि त्या प्रो त्याला एक ते एक चॅलेंज होतं माझ्यासाठी आणि ते मी स्वीकारलं. आणि काल जेव्हा राजभवनात त्याची एक राजेशाही थाटात तो जो एक सोहळा संपन्न झाला आणि मला असं त्या गाणं केल्याच्या दृष्टीने तो कृतार्थपणाचा क्षण मला तो आत्ता वाटतो आहे. आणि नांदेडकरांसाठी तर नक्कीच आनंदाचीच गोष्ट आहे आणि मी नांदेडची आहे याचा मला सार्थ अभिमान आहे.